ठाकरे गटाला मोठा धक्का, एकाच वेळी दोन जिल्हा प्रमुखांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. शिवसेना ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरे गटाचे परभणी आणि वाशिम जिल्हा प्रमुखांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. नांदेड येथील एकनाथ शिंदेच्या आभार यात्रेत उद्धव ठाकरेंना झटका दिला आहे. दोन जिल्हा प्रमुखांचा एकाच वेळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नांदेड इथं शिवसेनेत प्रवेश झाला. यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरे गटाचे परभणी आणि वाशिम जिल्हा प्रमुख यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. परभणी येथील उद्धव ठाकरे गटाचे परभणी जिल्हा प्रमुख विशाल कदम आणि सहकाऱ्यांचा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केला. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे वाशिम जिल्हा प्रमुख सुरेश मापारी यांचाही शिवसेनेत प्रवेश झाला आहे. या दोन्ही प्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाची परभणी आणि वाशिममध्ये ताकद वाढली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाला मोठा झटका बसला आहे. Bureau report, A S Marathi news, doctor Anant Kharade, मुख्य व्यवस्थापकीय संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.